नवनाथांचे वारे असलेल्या व्यक्तीने काय पाळावे नियम आणि अटी. प्रस्तावना, आदेश. नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत गूढ, पवित्र आणि दिव्य विषयावर बोलणार आहोत. नवनाथांचे वारे. काही लोकांना अचानक शरीरामध्ये थरथर, मनात ईश्वरी शक्तीचे आगमन, काही काळासाठी बदललेले स्वर, बदललेली चेतना दिसते. हे साधे सुधे नाही, हे नवनाथ सिद्धांच्या कृपेचे चिन्ह असते. परंतु वारे आले म्हणजे शक्ती आली, पण त्याच वेळी जबाबदारी देखील येते. आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथांचे वारे आलेल्या किंवा असलेल्या व्यक्तीने कोणते नियम, अटी, शिस्त आणि जीवन पथ पाळायचे आहेत, याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे की नवनाथांचे वारे, ज्यांना कोणाला नवनाथाचे वारे येत असेल त्यांनी कोणते नियम, अटी आणि तथ्य जे आहे ते पाळलं पाहिजे, याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला मी स्टार्ट करतो. या भाग क्रमांक 1, वारे येणे म्हणजे काय? वारे म्हणजे मनावर, शरीरावर, प्राणशक्तीवर नवनाथांची कृपा उतरते. वारे म्हणजे काय? वारे म्हणजे मनावर, शरीरावर, प्राणशक्तीवर नवनाथांची कृपा उतरते. हे अचानक होते, काही वेळ, काही दिवस, काही किंवा आयुष्यभर. हे कोणत्याही आजारासारखे नसते. हे एक आध्यात्मिक संदेश असतो की तू निवडलेला आहेस, तुझ्यामध्ये सेवा करण्याची क्षमता आहे, पण जबाबदारीही आहे. कारण चुकीचे नियम पाळले तर शक्ती उलटही लागू शकते किंवा उलटीही पडू शकते, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे नियम पाळा. तुमच्या अंगामध्ये येत असेल, तुमच्या नवनाथांचं वार येत असेल तर कोणते नियम या ठिकाणी पाळलं पाहिजेत याबद्दल सविस्तर माहिती मी सांगणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे सर्व नियम कोणकोणते असतात ते मी या ठिकाणी स्टार्ट करतो. पहिला नियम, स्वच्छता आणि पवित्रता. नवनाथ शक्तीला अस्वच्छता सहन होत नाही. वारे असलेल्या व्यक्तीने नेहमी घर स्वच्छ ठेवावे, शरीर स्वच्छ ठेवावे, स्नानाशिवाय पूजा करू नये, दररोज कपडे बदलावेत. पवित्रता जास्त तर शक्ती स्थिर राहते, अस्वच्छता वाढली की शक्ती दडपली जाते. एक संतांनी म्हटले आहे, शरीर स्वच्छ तर नाथ कृपा स्पष्ट होते. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही कोणता पहिला नियम या ठिकाणी पाळू शकता. तर काय पाळू शकता तुम्ही? पहिला जो नियम आहे, स्वच्छता आणि तुमच्यामध्ये पवित्रता पाहिजे तरच नाथशक्ती किंवा नाथांचे वारे तुमच्या शरीरामध्ये टिकू शकतं. तर पहिला इम्पॉर्टंट नियम कोणता आहे? स्वच्छता आणि पवित्रता तुमच्या मनामध्ये पाहिजेत भाऊ. नियम क्रमांक 2, अहंकार टाळावा. वारे आले म्हणजे शक्ती आली, पण आपण शक्तीचे मालक नसतो, शक्तीचे वाहक असतो. माझ्या शक्ती आहे हा अहंकार, मी कोणालाही वश करू शकतो हे असे विचार, लोकांवर धाक दाखवणे हे सर्व वाऱ्यांना नष्ट करतात. नवनाथ सांगतात, शक्ती नम्रताच टिकवते. शक्ती कोण टिकवते? नम्रताच टिकवते. ज्याच्या मनामध्ये अहंकार येतो त्याच्याकडून शक्ती परत घेतली जाते. तर या ठिकाणी बघू शकतो, ज्याच्या मनामध्ये किंवा ज्याच्याकडून अहंकार जास्त मनामध्ये अहंकार जास्त प्रमाणामध्ये येतो त्याच्याकडून शक्ती परत घेतली जाते, म्हणजे ती वार त्याच्याकडून परत घेतलं जातं. म्हणजे तुम्ही काय करायचं, दुसरा खूप इम्पॉर्टंट नियम आहे, तुम्ही अहंकार टाळायचा, अहंकार करायचा नाही. तुमच्या अंगामध्ये देवाचं वारं येत असेल तर तुम्ही जास्त रुबाब या ठिकाणी दाखवायचा नाही, अहंकार दाखवायचा नाही लोकांना. तर ते अहंकार टिकून ठेवायचा आहे, तो लोकांना दाखवायचा नाही, टाळण्याचा प्रयत्न करायचा, जास्तीत जास्त लिमिट ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे अहंकार तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करायचा, हा दुसरा नियम आहे. नियम क्रमांक 3, व्रत, जप आणि साधना. वारे असलेल्या व्यक्तीने काही गोष्टी रोज करणे अत्यंत आवश्यक आहे. आदेश मनामध्ये म्हणणे, नवनाथ तारण मंत्र जप करणे, जय गुरुदेव नाथाय नमः, धूप दिवा कापूर लावे, साधना नियमित करणे. साधना केली की शक्ती शांत, स्थिर आणि मार्गदर्शक होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, साधना केली तर तुमचं मन शांत होऊ शकतं, शक्ती शांत होऊ शकते, स्थिर होऊ शकतं आणि तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी लाभू शकतं. तर तिसरं महत्त्वाचा नियम आहे व्रत, जप आणि साधना तुम्ही या ठिकाणी केली पाहिजे नाथांची. नियम क्रमांक 4, मद्य, मांस, व्यसन यापासून दूर. वारे असलेल्या व्यक्तीने त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये नाथांची ऊर्जा वाहते, त्यामुळे दारू, सिगारेट, लक्षात ठेवा, दारू, सिगारेट, मांसाहार, कोणतेही नशे त्वरित वर्ज्य करावे, त्वरित टाळावे. हे घेतले तर वारची शक्ती कमकुवत होते, मन दूषित होते, कमकुवत होते आणि मन या ठिकाणी दूषित होते. आणि नाथसंप्रदाय हा कठोर नियम कठोर असतात त्याचे, त्याच्यामुळे हे सर्व करणे तुम्ही या ठिकाणी टाळले पाहिजे. काय केलं पाहिजे? चौथा नियम खूप महत्त्वाचा सांगितला आहे. जर तुमच्या शरीरामध्ये नाथांचं वार येत असेल तर मद्य, मांस, व्यसन यापासून तुम्ही दूरच राहायचे. दारू वगैरे प्यायचं नाहीये, मांस वगैरे कमी जास्त प्रमाणामध्ये खाऊ शकता, परंतु नशा तर अजिबात या ठिकाणी करायचा नाही ज्याच्या अंगामध्ये नवनाथाचं वारं आहे त्यांनी. नियम क्रमांक 5, सत्य, संयम आणि शांत स्वभाव. वारे आलेल्या व्यक्तीने बोलण्यात शांतता पाहिजे, रागावर नियंत्रण पाहिजे, खोटेपणा टाळला पाहिजे, वादविवाद टाळला पाहिजे. वारे असलेल्या व्यक्तीने आवाज, शब्द आणि विचार सुद्धा शक्तिशाली असावेत किंवा असतात, म्हणून चुकीचे शब्द बोलले तर त्याचा परिणाम दुप्पट होऊ शकतो. तुम्ही चुकीचं बोलला तर त्याचा परिणाम तुम्हाला दुप्पट या ठिकाणी जाणवू शकतो. त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. पाचवा नियम खूप महत्त्वाचा आहे, सत्य, संयम आणि तुमच्या मनामध्ये शांतता पाहिजे, तुमच्या शरीरामध्ये तुमचा स्वभाव हा शांतच असला पाहिजे. हा पाचवा नियम या ठिकाणी सांगतो आपल्याला. नियम क्रमांक 6, कुणावरही प्रयोग करू नये. अनेकांना वाटते मला वारे येतात, मी कोणाचाही प्रश्न सोडवू शकतो. हे धोकादायक आहे. शक्ती शिकवते, सेवा कर पण प्रयोग करू नको. लक्षात ठेव, तू सेवा करू शकतो नाथाची, पण त्याच्यावरती प्रयोग मात्र तू या ठिकाणी करायचा नाहीये. काय करू शकतो मग तू? भस्म फुंकणे, अंगावर हात ठेवणे, आत्म्याशी बोलण्याचा प्रयत्न करणे, कोणतीही करणी उलटवण्याचा प्रयत्न करणे हे फक्त गुरुच्या आदेशामध्ये किंवा गुरुच्या आज्ञेवरूनच करायचे आहे तुला. त्या ठिकाणी तुम्ही हे सगळं बघू शकता. गुरुची आज्ञा घेतल्यानंतरच तुम्ही हे सगळं प्रकार करू शकता, याचं तुम्ही सेवा करू शकता, परंतु प्रयोग या ठिकाणी करायचा नाही. गुरुच्या आज्ञा घेतलाय तर तुम्ही त्या ठिकाणी प्रयोग करू शकता. नियम क्रमांक 7, अति बोलू नये 1 मिनिटासाठी. वारे आले म्हणजे सगळ्यांना सांगत बसू नये, खूप महत्वाचं आहे. वारे आले तुम्हाला म्हणजे सगळ्यांना सांगत बसायचं नाही, कारण शक्ती गुप्त ठेवल्यावरच वाढते, जाहीर केल्यावर कमी होते. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, जाहीर केल्यावर ती शक्ती कमी होऊ शकते, त्यामुळे शक्ती गुप्त ठेवायची, कोणाला सांगायचं नाही वारा आलाय आहे म्हणून, ते मताने सर्वांना समजतंय. nathsampraday एक वाक्य आहे, शक्ती लपवली तरच ती फळ देते. या ठिकाणी बघू शकता नवनाथामध्ये एक वाक्य आहे यांच्या संप्रदायामध्ये, शक्ती तुम्ही लपवली ना तरच शक्ती टिकते, अन्यथा शक्ती त्या ठिकाणी टिकत नाही किंवा तुम्ही शरीरामध्ये राहत नाही की या ठिकाणी सांगितले. त्यामुळे सातवा नियम खूप महत्वाचा आहे, अति बोलू नये, अति जास्त फुगिरा तुम्ही मारायचा नाही. शक्ती तुमच्या मग अंगामध्ये संचार असेल तर या ठिकाणी सर्वांना सांगत बसायचं नाही, ते मताने सर्व लोकांना माहीत होईल, फक्त तुम्ही या ठिकाणी सांगायचं नाही. हा सातवा नियम आहे. नियम क्रमांक 8, दान, सेवा आणि करुणा. ज्याला वारे आहेत त्यांच्याकडे एक अदृश्य कृपा असते, ती फक्त सेवा, दान आणि सद्गुणानेच वाढते. अन्नदान, गोसेवा, गरिबांना मदत करणे, प्राण्यावरती प्रेम करणे यामुळे वारीची ऊर्जा शुद्ध होते. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दान, सेवा आणि करुणा हा आठवा नियम या ठिकाणी नाथांनी सांगितलेला आहे. त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, अन्नदान करू शकता, गोसेवा करू शकता, गरिबांना मदत करू शकता आणि प्राण्यावरती तुम्ही प्रेम करू शकता, असं नाथांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलंय. म्हणजेच हे नियम खूप महत्वाचे आहे. दान, सेवा आणि करुणा हा खूप महत्वाचा नियम या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न नाथांनी आपल्याला केलेला आहे. 9 नंबर किंवा 9वा नियम, गुरुला विसरू नये. ही शक्ती नवनाथांची आहे म्हणून गुरुचरणी नम्र राहावे, नाथांना स्मरण करावे, गुरुच्या शिकवणीवर चालावे. गुरुशिवाय शक्ती असते पण दिशा नसते. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 9वा नियम खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही काय करायचं, तुम्ही गुरुला कधी पण विसरायचं नाही. ज्यापासून तुम्ही किंवा ज्यांच्यापासून तुम्ही ज्ञान घेतलेलं आहे त्यांना या ठिकाणी किंवा शक्ती घेतलेली आहे त्यापासून तुम्ही त्या ठिकाणी त्यांना विसरायचंच नाही का या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला नाथांनी. जो पण तुम्ही गुरु केलेला आहे त्या गुरुशी आपल्या गुरुचरणी नम्र राहायचे आहे, नाथांना स्मरण करायचं आहे आणि गुरुच्या शिकवणीवर तुम्ही चालायचं आहे. गुरुला विसरून या ठिकाणी चालणार नाही. हा नियम खूप महत्वाचा आहे. समारोपण किंवा समारोप. नवनाथांचे वारे येणे म्हणजे देवाचा हात ठेवला जाणे, पण त्या हाताची पकड सोडू नये यासाठी नियम, शिस्त, नम्रता, सेवा आणि सत्य आवश्यक आहे. नियम, शिस्त, नियम, शिस्त, नम्रता, सेवा आणि सत्य आवश्यक आहे. ज्याने हे नियम पाळले त्याच्या जीवनामध्ये नवनाथ स्वतः चालत येतील. आदेश नवनाथाय नमः, ओम चैतन्य कानिफनाथाय नमः, ओम चैतन्य नवनाथाय नमः, ओम चैतन्य बडे बाबाय नमः.
तुमच्या शरीरामध्ये नाथ संचार होत असेल, तुमच्या शरीरामध्ये नवनाथांचं वार येत असेल तर त्यापासून कोणते नियम पाळायला पाहिजेत मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो आणि हा व्हिडिओ समाप्त करतो. तर पहिला नियम जो आहे, तुमच्या शरीरामध्ये पवित्रता आणि शुद्धता असली पाहिजे किंवा स्वच्छता असली पाहिजे, हा पहिला नियम आहे. दुसरा नियम आहे, अहंकार तुम्ही केला नाही पाहिजे, अहंकार तुम्ही टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तिसरा नियम आहे, व्रत जप आणि साधना त्या ठिकाणी तुम्ही केली पाहिजे, हा तिसरा नियम आहे. चौथा नियम या ठिकाणी आहे, मद्य मांस व्यसन यापासून तुम्ही दूर राहिले पाहिजे. मद्य मांस आणि व्यसन तुम्ही या ठिकाणी केलं नाही पाहिजे, हा चौथा नियम आहे. पाचवा नियम आहे, सत्य संयम आणि शांतता. तुमच्या स्वभावामध्ये सत्यता पाहिजे, शांतता पाहिजे आणि संयम पाहिजे, हा तुमचा अशा प्रकारचा स्वभाव असला पाहिजे असं नाथांनी या ठिकाणी सांगितलं. हा पाचवा नियम आहे. सहावा नियम आहे, कोणावरही प्रयोग करू नये. म्हणजे तुम्ही या ठिकाणी कोणावरही प्रयोग करायचा नाहीये. ज्या ठिकाणी तुम्ही गुरुचा आदेश घेतल्यानंतरच प्रयोग करायचा आहे. तुम्ही साधना केलेली आहे, तुम्हाला शक्ती प्राप्त झालेली आहे, त्याचा उपयोग दुसऱ्यावरती करायचा नाही. जर तुमच्या गुरूंनी सांगितले तरी त्याचा यूज तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, अन्यथा त्याचा यूज तुम्ही करायचा नाही. हा सहावा नियम आहे, कुणावरही प्रयोग करू नये. सातवा नियम आहे, अति बोलू नये, जास्त प्रमाणामध्ये बोलायचं नाही. त्या जास्त प्रमाणामध्ये तुम्ही बोललं तर तुमची या ठिकाणी शक्ती राहत नाही, तुमची शक्ती जी आहे ती कमी होण्यात मदत होते. आठवा नियम आहे, दान सेवा आणि करुणा तुम्ही या ठिकाणी करू शकता किंवा करुणा तुम्ही ठेवू शकता, हा आठवा नियम आहे. नववा नियम आहे, या ठिकाणी गुरुला विसरू नये. खूप महत्त्वाचा नियम या ठिकाणी सांगितला आहे की गुरु तुम्ही एखादा गुरु केलेला असेल तर त्या गुरुला कधी पण विसरू जमणार नाही. त्यांची आज्ञा पाळली पाहिजे, तुम्ही त्यांची रिस्पेक्ट केली पाहिजे. हा खूप महत्त्वाचा नियम नाथांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे जर नवनाथांचं वारं तुमच्या अंगामध्ये संचार होत असेल तर हे सगळे नियम पाळणे तुम्हाला बंधनकारक आहे, याशिवाय पर्याय नाहीये. त्यामुळे हे नियम पुन्हा एकदा पहा, शॉर्टली पण सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला समजून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओमध्ये नवीन असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. मस्त प्रकारे मी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तुमचा चॅनल आहे, चॅनल पुढे न्यायचा आहे आणि सर्व प्रकारची नाथांची माहिती मला सपोर्ट करा. फक्त नाथांची सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल आणि चांगल्या प्रकारे शुद्ध मराठी भाषेमध्ये पोहोचण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. फक्त चॅनलला सपोर्ट करा, तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन प्रत्येक व्हिडिओची मिळेल आणि थोडीफार मला पण मदत होईल चॅनल पुढे जाण्यासाठी. सपोर्ट करा मित्रांनो. नाथांची सगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेल. कमेंट सेक्शनला कळवा की व्हिडिओ कसा वाटला आणि कोणत्या टॉपिकवरती अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा नक्की आणि चॅनलला शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हाला एवढं सांगेन, नाथ कृपा तुमच्या सगळ्यावरती लाभो आणि तुमचे आरोग्य सुखमय हो, तुमचं जीवन सुखमय हो, कोणतेही संकटे तुमच्यावरती येऊ नयेत अशी माझी या ठिकाणी प्रार्थना आहे नाथ बाबांना. जाताना एवढं सांगेन, alakhniranjan आदेश.